अक्का साहेब सण आलेले ते बघा. हे संस्कार आपण आपल्या मुलांना दिलं पाहिजे, लहान मुलांना आपली संस्कृती शिकवली पाहिजे. गुढीपाडवा सण म्हणजे पंधरा ते अकरा अकरा पंधरा जणांनी मंडळी दोन घंट्यात वाटते ती स्टेजवर. आणि यांची पाहुण्यांना बघा, अंडा पकोडा आहे, चिकन आहे. धन्यवाद.
की आगरी कोळी युवक आज ब्लॉगरच्या दुनियेमध्ये आपलं नाव रोवतोय. Versus captain Tanmay Patil versus Manoj.
आणि ट्रॉफ्या पण बघा तुम्ही, सुंदर ट्रॉफ्या आहेत. मिरची का या अकराशे. काय नाव आहे का मिरचीला? बेडकी चालू आहे अकराशे रुपये किलो.
पण आहे मोडलेली.
या अकरावाली मोडलेली, बारावाली बिना मोडलेली. हॅलो मंडळी, good morning, have a beautiful day, welcome back to my channel. तुमचं माझ्या चॅनलमध्ये स्वागत आहे, ज्याचं नाव आहे आदेश पाटील व्लॉग्स. तर मंडळी, आजच्या दिवसाची सुरुवात आपण करतोय, का करतोय तुम्हाला नंतर सांगतो. सर्वात पहिले ब्रेकफास्ट करूया, कारण ब्रेकफास्ट इथे मला दिलाय. थंडा होईल तर पटापट खाऊन घेऊया आणि भेटूया पुढे. चला. आणि ब्रेकफास्टला आहे आपल्याकडे साऊथ इंडियन डिश, म्हणजेच आपले आप्पे. सो आता आपण एन्जॉय करूया आप्पे आणि भेटूया खाऊन. तुम्ही पण या नाश्ता करायला, भेटूया आता खाऊन. चला.
अ, माननीय आदेश पाटील साहेब अ, यूट्यूबर येथे उपस्थित झालेले आहेत. अ, नक्कीच आदेश पाटील साहेबांचे हार्दिक हार्दिक अ, स्वागत स्वागत स्वागत. अ, खास कल्याणवरून अ, आपल्या या स्पर्धेला अ, शुभेच्छा देण्यासाठी एक अ, यूट्यूबर येथे उपस्थित झालेले आहेत. नक्कीच अ, त्यांचे या स्पर्धेत मनापासून हार्दिक हार्दिक अ, स्वागत स्वागत स्वागत. अतिथी देव भव. नक्कीच अ, एक अ, डॅशिंग व्यक्तिमत्व, एक नक्कीच यूट्यूबर आपल्या स्पर्धेत उपस्थित झालेले आहेत. खास कल्याणवरून ही स्पर्धा पाहण्यासाठी उपस्थित झालेले आहेत. नक्कीच दादा, तुमचे या स्पर्धेत हार्दिक हार्दिक स्वागत. कारण की चमचमाती ट्रॉफी नक्कीच आपल्याला पाहायला भेटेल.
आणि मंडळी, आता आपण आलेलो आहोत, जसं की तुम्ही बघितलं जाता थोडीशी मॅच.
गोलंदाजी मार्कला गोलंदाज अभिषेक पाटील, फलंदाजी मार्कला न्यू फलंदाज सज्ज झालाय तो सुशील.
आपण मॅचला आलो नवी मुंबईत. नवी मुंबईत आपल्या तलवली गावात मॅचसाठी इन्व्हाइट केलं होतं.
सुरेख फटका, आल्या आल्या चेंडू जातोय.
सो आपण तिकडे आता आलेलो आहोत. सो मंडळी, आपण इथे पोहोचलो स्टेजवर आणि यांची पाहुण्यांना बघा, अंडा पकोडा आहे, चिकन आहे. सो धन्यवाद मंडळ आभारी. आणि आता नाही नाही ते नको ते नको. सो असं सगळं त्यांचे व्ही I P treatment दिलेले आहे. सो आता भेटूया आपण खाऊनच पुढे, तुम्हाला दाखवतोच, माहिती देईलच कसं काय आहे ते सर्व काही. सो भेटूया पुढे, चला.
संघाचे हार्दिक हार्दिक अभिनंदन अभिनंदन अभिनंदन. आणि सुरेख फलंदाजी करत असताना दिसला अनिल. सुरेख फलंदाजी, तीन दोन षटकार, एक चौकार, एक त्या दुपक्याने दोन दोन धावसंख्या वैयक्तिक जाऊन.
या ठिकाणी आपल्यासोबत कल्याणचे सुप्रसिद्ध युट्यूब स्टार आदेश पाटील या ठिकाणी उपस्थित आहेत. जगाच्या कानाकोपऱ्यामध्ये आपली स्पर्धा पोहोचवण्याचं महत्वाचं कार्य या ठिकाणी ते करतात. चित्त उरवण्यात आलेले स्मित इलेव्हन विरुद्ध वंशराज इलेव्हन पहिला सामना होतो. पहिला ओपन ट्रॉफीचा सामना स्मित इलेव्हन विरुद्ध वंशराज इलेव्हन. करणार योगेश पाटील, विकी बनसोडे दोघांना नाणेफेक करून घेऊयात.
सदा पाटील यांचा देखील शुभ सन्मान केला जातोय. जो उल्लेख मगाशी केला होता की आगरी कोळी युवक आज ब्लॉगरच्या दुनियेमध्ये आपलं नाव रोवतोय आणि आज आगरी कोळी संस्कृती, परंपरा आणि आगरी कोळी घडामोडी आपल्या ब्लॉगच्या माध्यमातून दाखवण्यात आला आणि आदेश दादा पाटील यांचा देखील सन्मान या मुख्य व्यासपीठावर केला जातोय. या युट्यूबच्या दुनियेतला एक मोठं नाव आहे. सध्याच्या घडीला जर पाहिलं तर नक्कीच त्या चॅनलला तुम्ही सगळ्यांनीच भेट द्या.
त्या ठिकाणी वर्षा होते, एकशे एक धाव देखील ठेवून करतो. तुम्हाला सेफ टार्गेट किती वाटतं आतापर्यंत साधारण अंदाज पाटील नाणेफेक जिंकण्यासाठी तुमचा का निर्णय असला असता? अनुभव, तारुण्य असं समन्वय साधलेला संघ दिसतोय.
मंडळी, हे बघ कसं डिसिप्लिन मध्ये सगळ्या लाईन मध्ये जातात. हा डिसिप्लिन पण पाहिजे क्रिकेटमध्ये असा.
त्यांची स्मित इलेव्हन संघ.
आणि आता आपण हेलचा एन्जॉय करत मॅचचा आनंद येणार.
बलराम पाटील संघ कर्ण संघ मालक महेश वाळे, केतन पाटील,
हेल आणि डोडोनी दुसरा प्लेट आला चिकनचा खपवला <laughs> दुसरा.
दुबे
तर आता आपण मॅच एन्जॉय करूया, चला.
या ठिकाणी हडाईस तिथे फुल is going, going, is it? Yeah, that's a huge six over. त्यांची आपली टाळ्यांचा कडकडाट झाला पाहिजे फलंदाजीसाठी. वेल प्लेअर निखिल.
काय काय काय
आगरी आगरी कोली आणि ओपन तलोली
दोन्ही ना हेच फायनलला गेला का? बाबा बाबा, आज पार्टी डबल आहे म्हणजे. आज पार्टी
दोन ट्रॉफी
आज पार्टी डबल आहे म्हणजे. <laughs> आणि मंडळी, तुम्ही प्राइस पण बघू शकता या दोघांना. अरे नको ना, वाटली आहे ना. <laughs> आणि मंडळी, दोन सिरीज आहेत सायकली आणि ट्रॉफ्या पण बघा तुम्ही, सुंदर ट्रॉफ्या आहेत.
चला मॅच होते सुरुवात. पहिले षटक हाताळण्यासाठी captain versus captain Tanmay Patil versus Manoj Dalvi असा सामना मैदानामध्ये रंगत असताना
आपला आगरी कोळी टीपीएल दोन हजार पंचवीस सुंदर ट्रॉफी आहे. आणि हे बघा, हे पण बघा. हा आहे ना, तुम्ही कुठं नाही आहात ना. आणि हे बघा मंडळी, सुंदर ट्रॉफ्या वगैरे.
तर आमचे आदेश आता ब्लॉक करत असताना या स्पर्धेच्या निमित्तानं आपण पाहू शकाल
आणि आणि हे काय, हे पण बघा मंडळी, सुंदर आहे सगळं ट्रॉफ्या वगैरे. हा
या स्पर्धेच्या निमित्तानं मॅच होते सुरुवात. Let's play.
ही मंडळी सगळी यांच्या टीम आहेत सगळ्यांच्या.
पहिला बॉल, पहिला ball down the leg side, अगदी आपल्याला पाहायला मिळते.
हा सो मंडळी, हे बघा सगळ्यांचा एन्जॉयमेंट चालू आहे इकडे. सगळे असा सगळा आहे. सो हे मंडळी, आत्तापर्यंत तुम्ही जो ब्लॉग बघितला तो आपला दोन तीन दिवस आधीचा ब्लॉग होता, जसं की तुम्ही माझ्या इन्स्टावर बघितलंच असाल. आणि आज आहे गुढीपाडवा आणि सकाळी सकाळी मी उठलेलो. सर्वप्रथम सर्वांना शुभ सकाळ, तुमचा सर्वांचा दिवस शुभ जावो आणि सर्व माझ्या यूट्यूब फॅमिलीला माझ्या व माझ्या परिवाराकडून गुढीपाडव्याच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. तुमचं हे नवीन वर्ष सुख समृद्धी आणि भरभराटीचं जावो हीच ईश्वरचरणी प्रार्थना करतो आणि आजच्या ब्लॉगला मी सुरुवात करतो. आणि जसं मी तुम्हाला बोललो इंस्टाग्रामचं, तर इंस्टाग्रामवर मला कोणी आजपर्यंत फॉलो नसेल केला तर जाऊन पटापट फॉलो करा, Adesh Patil double five double five. तिकडे तुम्हाला ब्लॉगचे अपडेटसुद्धा बघायला मिळते. तसंच आपण रील वगैरे पण अपलोड करत असतो डायलॉगच्या, ओवन व्हॉईसच्या, त्या पण तुम्हाला बघायला आणि ऐकायला भेटेल. सो तिकडे पण फॉलो करा. आणि आजच्या ब्लॉगला सुरुवात करूया. आता प- पहिले चाय पिऊया, सकाळी सकाळी काहीतरी गोड खाऊया, कारण गुढीपाडव्याची सुरुवात मी गोड करतो. सो पटापट काहीतरी गोड खाऊया आणि पुढे भेटूया. चला. सो मंडळी, आज गुढीपाडवा आहे, त्याच्यामध्ये बनवले पुरणपोळी. सो पुरणपोळी चहाबरोबर कोण कोण खातं त्यांनी कमेंट करा, कारण मला तर स्पेशली पर्सनली मला खूप आवडतं. त्याच्यामुळे मी चहाबरोबर पोळी प्रिफर करतो कधी पण, जेव्हा पण बनवले जाते तेव्हा. तुम्हाला पण आवडत असेल तर कमेंट करून सांगा. आणि आता आपण एन्जॉय करूया चहा विथ पोळी. सो मंडळी, जसं की तुम्हाला बोललो मी गुढीपाडवा आहे आणि आपण आज आलेलो आहोत फडके रोडला डोंबिवलीला. जसं दिवाळी पाटला येतो तसा गुढीपाडवा सुद्धा इकडे कार्यक्रम असतो. आणि आपल्यासोबत आहे डोडो, जसं की तुम्ही बॅक कॅमेरामध्ये बघितलं आता. आणि आता आपण चाललो आतमध्ये, गाड्या आपल्या सगळ्या बाहेर जातात बघा. तिकडे सगळी पार्किंग भरले, पूर्ण रोड भरले, आपल्याला लगेच जागा भेटली ते बरं झालं. आता बघूया आतमध्ये गर्दी कमी झाली असेल, कारण जसं नेहमीप्रमाणे मी let आलेलो आहे. पाच वाजता भरतो तो आणि आता वाजले लिटरली दहा आणि मी खूप लेट झालो आहे. आता बघूया आतमध्ये गर्दी असेल तर ठीक, नाहीतर मग नेहमीप्रमाणे आपलं बिना गर्दीचं. तर चला मंडळी, बघा छोटी चिमुकली दादा तिकडे बघा. आणि बघा मंडळी, छोटी चिमुकली मस्तपैकी आपला हे संस्कार आपण आपल्या मुलांना दिलं पाहिजे, लहान मुलांना आपली संस्कृती शिकवली पाहिजे. हा जो पेहराव आहे मराठी पेहराव हा घातला पाहिजे. आज कुठेतरी कमी होत चाललाय. अय दीदी, नाव काय तुझं?
आद्विका.
बोलता बोलत नाही काय अजून?
बोलत नाही अजून.
आता लास्ट लाजते असं. सो असं सगळं आम्हाला सुरुवातीलाच हिचं Instagram वरती काय नाव?
इंस्टाग्राम चॅनल आहे world of world of Advika twenty seven.
World of Advika.
Advika.
A follow करू ना तुझ्या चॅनलला. मंडळी गर्दी बघा तुम्ही. आणि आता आपल्याला पहिले नाशिक ढोल भेटणार आहे, आपण ते पण कव्हर करूया.
गुढीपाडवा सण म्हणजे महाराष्ट्राची परंपरा व रूढी, मॉडर्न गाजा डोंबिवली संस्कृतीची गोडी. तर हे तुम्ही बघू शकता. मंडळी, रांगोळी पण तुम्ही बघू शकता, भव्य दिव्य आहे. तुम्हाला जरी ती कॅमेरामध्ये छोटी वाटली असेल तरी खूप भव्य दिव्य आहे. आणि हा भाऊ तुम्ही काढतायत का? कधी कधीपासून काढायला घेतले? साडेआठ पासून, म्हणजे ऑलमोस्ट दोन घंट्यात मंडळी एवढी झाले. किती जण आहेत तुम्ही? पंधरा ते अकरा, अकरा पंधरा जणांनी मंडळी दोन घंट्यात. वाटते ती खूप छोटी पण खूप भव्य दिव्य आहे आणि खूप सुंदर वाटते. आणि गुढी उभारा चैतन्याची लागू सुखाची तोरण आपल्या दारी, सुंदर रांगोळी सुद्धा आहे. आता बघूया पुढे अजून काय काय असेल तेही तुम्हाला दाखवतो मी. चला मंडळी, जसं की तुम्ही बघितलं बघितलं इकडे खूप गर्दी आहे आणि लेट आल्यामुळे कार्यक्रम पण भेटले ना आणि पूर्ण घाम आहे, कारण लिटरली इकडे खूप गरम होतंय गर्दीमुळे. त्याच्यामुळे आता आम्ही जास्त वेळ टिकेल असं वाटत नाही, पण खूप गर्दी आहे त्याच्यामुळे जास्त हीट होत आहे. आणि एवढे नाशिक ढोलात एवढे नाशिक ढोलात मला वाटतं अख्खे डोंबिवलीतले कल्याणचे सगळे नाशिक ढोल आले. मिनिमम तुम्हाला सगळे दाखवले नाही मी, पण मला वाटतं मी बघितले पंधरा ते वीस नाशिक ढोल. आणि कुठेतरी मराठी सेलिब्रिटी आले आहे बघा. चला साईड
साईड साईड साईड.
अक्का साहेब पण आलेले ते बघा इकडे, अक्का साहेब मराठी कलाकारातले, ते पण तुम्हाला बघायला भेटतील. सो असे बरेचसे कलाकार सुद्धा मराठी इकडे आलेले आहेत, तेही तुम्हाला आपल्या ब्लॉगमध्ये दाखवतात, कारण त्यांच्या आजूबाजूला सिक्युरिटी असते आणि मग मी ते जरा इग्नोरच करतो. सो आता खूप गर्दी आहे इकडे.
चले ते दो गायब होता मंडळी पाच पाच मिनिटाला. काय विषय रे, कुठे गेलता? सो असं सगळं खूप कलाकार आहेत मंडळी, मराठी कलाकार. सगळ्यांना मी घेत नाही बोलतो कारण तेवढ्या गर्दीत जाता येत नाही आणि खूप नाशिक रोड असल्यामुळे आवाज पण आपल्या ब्लॉगमध्ये जात नाही. सो असं सगळं आहे काय इकडे आणि गर्दी पण तुम्ही बघा. अरे काय रे कुठे? आणि इकडे मंडळी ताईकडचे फॅमिली मेंबर्स पण भेटलेले आहेत. आपला कोली नाकवा पण सजलेला आहे इकडं. बरे आहे ना? बरे आहेत ना तुम्ही? हे पण मी ओळखत नाही प्रत्यक्ष, कळेला आपण हे नाही करत आहे, पण मी नाही ओळखत. पण सगळेजण सेल्फी घ्यायला थांबलेत. सो कोणतरी सेलिब्रिटीज असतील. सो सो मंडळी खूप गर्दी आहे, त्याच्यामुळे आता आम्ही जास्त काही थांबत नाही, आता आम्ही निघतोय. सो आता आपण भेटूया पुढे. आपल्याला नातेवाईक भेटले, मित्र भेटले, बरीचशी गर्दी होती आणि धावल ताशी तुम्हाला बघितले, सेलिब्रिटी मराठी वगैरे खूप काही होतं बघण्यासारखं आणि खूप इंटरेस्टेड होतं. फक्त गरम जास्त होतंय म्हणून आम्ही निघतोय. सो आता पटापट निघतो आणि भेटूया आपण पुढे. चला. साई उत्कर्ष सेवा मित्र मंडळ म्हणजे आपल्या गावात नाही निघत, म्हणजे आटाली वडवली करत ती चिकन घरपासून निघते मंडळी पालखी. सो अशी सगळी पालखी आहे.
साहेब उपस्थित झाले, त्यांचाही सत्कार करण्यात येत आहे. या दादासाहेब या.
काय करायचं? ऍक्शन करायचे आहे. अरे गाणी बोल ना सिंगर. अरे सिंगर गाणी दिसला पाहिजे ना. काय रे नीट कर की आता एकदा परत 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 लाजला. हे कसा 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 हे बघ कशी बघतोय, कोण आले कार्टून बोल. मंडळी थोडा पुढे आलो आपण पालखीच्या आणि पालखी आपल्या मागे आहे ना. भूषणदानी मस्त इथं या ठेवले सरबत. एक पहिले आमाच्या पासून सुरुवात कर. रुबाबजा मोहब्बत हे सरबत ठेवले त्याने. दे ना पहिले माझ्यापासून सुरुवात केली ना, लय भारी. मंडळी या तुम्ही पण पियाला मस्त. आतमध्ये कलिंगड बिलिंगड आहे, तर भेटूया. लय पुण्य लाभला कडे तुला. आता ड्रीम इलेव्हन जिंकशील तू, एक करोड येतील तुला. अर्ध्यात द्या काय मंडळी, आता आपण आलेलो आहोत कल्याणला. आपण पालखी वगैरे झाला आणि आता आपण आलेलो आहोत मसाला घ्यायला घरी. जसं की तुम्हाला माहिती आहे, उन्हाळा चालू झाला की मसाला घ्यायला जातो. ऍक्च्युली मम्मी येते सोबत, पण आता ह्यो ओळखीचा आमचा भारत भाऊ आपला कितीतरी वर्षापासून ओळखीच आहे, त्याच्यामुळं आपल्या मम्मीची गरज पडत नाही. फक्त यायचं, किती पाहिजे सांगायचं आणि घेऊन जायचं. काय भाव करायला लागत नाही, कुठली मिरची घ्यायला लागते सांगायला लागत नाही. सो भारत भाऊ आपला, भारत भाऊ तिकडे आहे तर करा. भारत भाऊ सांगते मी लास्ट बोलतो. आणि तुम्हाला एक ब्लॉगच्या लोकांचं कारण की तुम्हाला आता मसाल्यांचा एक भाव साधारणपणे सांगतो मी. आता आपल्याला भाव सांगत आहे. भारत भाऊ, क्या भाव चालू आहे मिरची का?
हे अकराशे.
या अकराशे. काय नाव आहे का मिरचीला?
बेडकी बेडकी.
बेडकी चालू आहे अकराशे रुपये किलो. आणि काश्मीरी
आगरी मसाल्याची, पूर्ण आगरी मसाल्याची. हम्म. त्यामध्ये टिकणारी मसाला.
आणि अच्छा टिकणारा. आणि आपला काश्मीरीचा काय भाव चालू आहे?
काश्मीरी येणार चारशे आणि पाचशे.
चारशे आणि पाचशे. आणि शंकेश्वरीचा काय भाव चालू आहे?
संकेश्वरी येणार तीनशे रुपये किलो.
सगळ्यात सस्ती कुठली?
सस्ती लवंगी पांडी.
लवंगी. आणि सगळ्यात महाग?
महाग काश्मीरी असते ना.
आणि मसाल्यामध्ये महाग काश्मीरी समजा आपण याच्यासाठी टाकतो ना, कलरसाठी.
हा, दुसरी अन्नगिरी येते, अन्नगिरी ती चौदाशे रुपये.
आणि अन्न अन्नगिरी असा असा सगळा मसाल्याचा भाव आहे. आणि हळदचा काय भाव चालू आहे?
हळद दोनशे वीस, अडीचशे.
आणि गरम मसाला?
गरम मसाला अडीचशे आणि दोनशे ऐंशी. धनेवाला अडीचशे, दोनशे ऐंशी रुपये पाव.
अच्छा, सो असा सगळा मंडळी मसाल्याचा भाव आहे.
प्युअर.
सो तुम्ही ही मसाल्याचा भाव तुम्हाला मी असंच एक जे येणार असेल घ्यायला तुम्ही नक्की आपला ऍड्रेस काय दुकानाचा?
हे बाजारपेठ गेला देवीचं.
बाजारपेठ गेला देवी चौक.
हा, सिं सिंधीचं दुकान, सिंधी सिंधी सिंधीचा दुकान.
आल्यानंतर तुम्ही कोणाला पण भारत विचारा, भारतातच राहता तर भारत विचारायची गरज नाही तुम्हाला. तर असं सगळं आहे, तुम्ही नक्की या. आणि डिस्काउंट भेटेल ना?
हा, ही अकरावाली पण आहे मोडलेली, ही बारावाली.
या अकरावाली मोडलेली, बारावाली बिना मोडलेली, बारावाली मोडलेली, अकरावाली न मोडलेली, ती पण मोडलेली.
हा, नाही, ती पण मोडलेली.
मग न मोडलेली कितीला आहे?
नाही मोडलेली म्हणजे क्वालिटी आहे. ही अकराशे रुपये, ती बाराशे वाली.
अच्छा, ती बाराशे आणि ही तेराशे. असा असा सगळा भाव आहे. सो तुम्ही या आणि आल्यानंतर आदेश पाटीलचा रेफर कोड सांगा, तुम्हाला डिस्काउंट भेटून जाईल.
हा हम्म.
भारत आहे, भारतात आल्यानंतर भारता भारताजवळ नाही आलं तर आपण काय फायदा?
हा, सिंधीचं दुकान, सिंधीचं दुकान.
हा शिंदीचा दुकान. सो चला आता म्हणजे तुम्हाला मसाल्याचा थोडाफार मी नॉलेज दिला.
हा, चालेल.
मला पण एवढं काही नॉलेज नाही साधारणपणे.
दोन दुकान आहे आपले, दोन.
दुसरा कुठं आहे? दुसरा मला पण नाही माहिती, पार ना केला.
पार ना केलाय, पार ना केलाय. हा, दोन दुकान.
दुसरीकडे जातो ना मी, इथे जातो. तर बोलत असेल तर बरेचसे जण बोलतील का लेडीज जातात मसाल्याला, तू कसं काय केला?
कार्ड दाखवू.
पण मला काही भाव करायची, मसाला सांगायची गरज नाहीये.
हा,
सो त्याच्यामुळे काही टेन्शन नाही. सो असं सगळं आहे मसाल्याचं दुकान.
हे बघा, यो कार्ड
आणि हा कार्ड आहे, कोणाला यायचं असेल तर तुम्ही फोन पण करा, पॉज करा, नंबर घ्या आणि फोन करा. आणि <coughs> खोकला येणार.
आणि हो ते दुकानाचा कार्ड. हम्म.
आणि तुम्हाला सांगतो इथे मसाला वाशी वगैरे स्वस्त भेटतो दोन पैसे.
हम्म.
<coughs> सॉरी, मसाल्याच्या दुकानात आलो अशीच अवस्था होते. दुसऱ्याकडे दोन पैसे स्वस्त भेटतो पण क्वालिटी भेटणार नाही. इथं आल्यानंतर तुम्हाला क्वालिटी भेटेल, याची गॅरंटी भेटेल. मसाल्याचा कलर उडणार नाही, काही नाही, सगळी गॅरंटी हंड्रेड पर्सेंट.
हम्म.
किती वर्ष वापरा. आमच्या लग्नापासून सगळ्यांच्या इकडेच घेतलेले आहेत.
सो असं सगळं आहे.
गुजरात वाली मिरची नाही भेटणार, गुजरात वाली बिलकुल नाही भेटणार मिरची.
हा, गुजरातवाले नाही भेटणार.
गुजरातची म्हणजे कर्नाटकची.
कुठली भेटेल इथे? कर्नाटकची मिरची भेटेल.
हा.
माझे अश्रू सांगतात, मी जास्त वेळ काय ब्लॉग घेऊ शकत नाही. सो भेटूया आपण पुढे आता, चला. सो मंडळी, आताच घरी आलेलो आहोत आपण आणि आज गुढीपाडवायचं काहीतरी स्पेशल जेवण असेल तर वहिनी सांगितलं. बघा आलात, नाम लिया, लगेच वहिनीसा घेऊन आल्या. त्या काय आणल्या वहिनी? तो बघ, तो बघ, तो बघ असा, तो बघ, तो बघ, तुला नाही देत बाबू. सो मंडळी, आज जेवायला आहे. इकडे सलाड आहे मस्त, आंबा, काकडी, गाजर, टमाटर, अं, काय काय आहे. आ, इकडे आपला राईस आहे जो कलर कलरचा. इकडे पनीरची कुठली भाजी आहे पनीरची? तर बघ चालल्या. कुठली भाजी आहे नावच नसतं माहिती. पनीर मसाला आहे, हे काय माहिती का, बटर आहे, काय देव जाणे. श्रीखंड आहे, इकडे पुरी आहे, पापड आहे, पोली पण आहे, पण पोली मी नको बोललो. पोली पण जेवणावर खातं, काही खात असेल स्वीट म्हणून, डेझर्ट म्हणून. स्वतः पटापट खाऊया. तुम्ही पण जेवायला या आणि आपापल्या घरी मस्त स्वस्त खा, मस्त राहा आणि घरचं जेवण जेवा. स्वतः भेटूया आपण पुढे, चला. मंडळी, आता हा ब्लॉग आपण इथेच एंड करूया. या ब्लॉगमध्ये खूप साऱ्या गोष्टी होत्या. क्रिकेट होतं, गुढीपाडवा होता, आपला मसाल्याचे भाव होते कल्याणचे, बरंचसं काही होतं. सो I hope तुम्हाला, आणि साई पालखीला व्हिजिट सुद्धा दिली आपण. सो I hope तुम्हाला खूप सारं काय आवडलं असेल. आवडलं असेल इन एनी रिझन लाईक करा, शेअर करा. चॅनलवर आपला नवीन असेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि कमेंट सुद्धा करा. भेटूया आपण अशाच कुठल्या तरी नवीन ब्लॉगमध्ये. तोपर्यंत सर्वजण आपापली काळजी घ्या आणि बाय बाय.